बघा, मुलाच्या वयाची दुप्पट त्याच्या वडिलांच्या वयात मिळवली तर त्यांच्या वयांची बेरीज 70 वर्ष होते आणि वडिलांच्या वयाची दुप्पट जर मुलाच्या वयात मिळवली तर त्यांच्या वयाची बेरीज 95 वर्ष होते, तर वडिलांचे व मुलाचे वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं वय वडिलांचं आणि वय मुलाचं. या वडिलांचं वय लेकरांनो उदाहरणार्थ एक्स समजू, मुलाचं वय वाय समजू. आता गणितानं सांगितलेल्या काही गोष्टी, मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे 2 वाय. वाटल्यास हे इकडं मांडा सर, लक्षात घ्या, हे इकडं मांडा, मुलाच्या वयाची दुप्पट. गणित म्हणते की मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे मुलाचं वय वाय, त्याच्या वयाची दुप्पट काय होणार तर 2 वाय. त्याच्या वडिलांच्या वयात मिळवली, त्याच्या वडिलाचं वय समीकरण स्वरूप एक्स, तर दोघांच्या वयाची बेरीज किती व्हायला लागली 70 वर्ष, मग हे 70. अशा पद्धतीचं हे समीकरण एक तयार होते. आता पुढं गणित म्हणते की वडिलांच्या वयाची दुप्पट म्हणजे वडिलांचं समीकरण स्वरूप वय 2x, वडिलांच्या वयाची दुप्पट म्हणजे काय 2x, x ची दुप्पट 2x. वडिलांच्या वयाची दुप्पट मुलाच्या वयात मिळवली, मुलाचं वय वाय, तर काय होते त्यांच्या वयांची बेरीज 95 होते दुसऱ्या प्रकरणामध्ये, म्हणजे हे समीकरण 2. ओके लेकरांनो, एक चलपद सारखं करा, लक्षात घ्या. म्हणजे काय करायचं सर, इथं एक गोष्ट करा की समीकरण कोणत्याही एका समीकरणाला 2 न गुणा, म्हणजे काय होईल, या समीकरणामधील एक सहचल पद सारखं होईल. आता काय करू आम्ही, समीकरण एकला लक्षात घ्या, समीकरण एकला 2 ने गुणू, या समीकरण एकला 2 न गुणा म्हणजे बेदोनी 4 वाय अधिक 2 गुणिला एक्स 2 एक्स बराबर 2 गुणिला 70 140. समीकरण 3 आम्हाला प्राप्त झालं. आता करायचं काय सर? मग आता हे 2 एक्स 2 एक्स एक सहचलपद सारखं होते असं केल्यानं. मग आता काय करता, समीकरण 3 तुर्तास प्राप्त झालेलं वजा समीकरण काय करा, आता समीकरण 2 म्हणजे समीकरण 3 आणि समीकरण 2 यांची वजाबाकी करा. हे कुठं मांडता तर इकडं मांडा, समीकरण 3 इथं मांडा. समीकरण 3 आहे 4y अधिक 2x बराबर 140. समीकरण 3 वजा स्वरूपात समीकरण 2 2x अधिक y बराबर 95. समीकरण 2 यांची वजाबाकी करायची सर, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं इथं सुद्धा वजा चिन्ह. आता अधिक 2x वजा 2x यांचा खेळ खलास होईल का, तर एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा जर संख्या सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. हे संपले दोन पद. मग आता 4y वजा y, हे बघा इथं 4y मधून हे y वजा करायचे, म्हणजे ही वजाबाकी इकडं काय येणार हो, तर 3y, इकडं वजाबाकी 140 मधून 95 काढायचे. आपण समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करत आहोत, म्हणून 4y वजा y 3y 140 मधून 95 वजा करा, 5 100 आणि 40 म्हणजे 45 ही ती वजाबाकी. आता y ला एकटं करू, 45 कड जाताना 3 भागीला y म्हणजे काय सर, तर हा 15 ने गेलेला भाग. हे y कोणाचं वय आहे, मुलाचं. किती, 15 वर्ष. या मुलाचं वय आहे 15 वर्ष. आता गणित काय म्हणते की आपल्या एका वडिलाचं वय काढायचं राहिलं बाबा, वडिलांचं वय कसं काढायचं, तर हे जे समीकरण 1 आहे, समीकरण 1 मध्ये y ची किंमत ठेवा. समीकरण 1 इथं मांडा, 2x अधिक 2y 2y अधिक x बराबर 70 हे समीकरण 1 आहे. या समीकरण 1 मध्ये मिळाल्या y ची किंमत ठेवा. लक्षात घ्या, म्हणजे 2 गुणिला y ची किंमत 15 अधिक x बराबर 70, 15 दोन्ही 30 बराबर 70.
30, 15 दोन्ही 30, त्याच्यासोबत अधिक यक्स आहे सर, माफ करा लेकरांनो, अधिक यक्स बरोबर 70. आता लेकरांनो या यक्सला एकटं करायचं, 70 कडे जाताना 30 वजा स्वरूपात काम मांडायचे का दाखवायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. यक्स बराबर ही वजाबाकी 40 वर्ष. यक्स म्हणजे काय? यक्स म्हणजे वडिलांचं वय किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद, म्हणजे 40 वर्ष हे वडिलांचं वय आणि 15 वर्ष हे मुलाचं वय. प्रश्नामध्ये वडिलांचं व मुलाचं वय किती असे प्रश्न, 40 वर्ष 15 वर्ष हे त्यांचे उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. दिवसभरामध्ये असे आमचे अनेक प्रश्न होतात. मला प्रश्न पडतो की असे असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो तुमच्या हितार्थ. माझ्या या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभाग घ्या. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.